नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere. इस्रायल तंत्रज्ञानाने आंबा फळबाग शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मित्रांनो आपल्या फॅमिलीसाठी हे बॅगिंग केलेला आंबा जो ठेवला होता, प्रत्यक्ष बघू शकता की किती सुंदर असा रंग कलर त्याचा येतो आणि तितकाच स्वादिष्ट अशी चव असते या केशर आंब्यांना. आणि अशा प्रकारे आपल्या मित्रपरिवारांना आपण असे भेट देत आहे.
कविता ताई टाका इकडं.
यस म्हणजे सुंदर सुंदर दामोदर आणि के म्हणजे केशर, असा यस के आम्ही हे बनवलेलं आहे. आणि इतके सुंदर बघा किती सुंदर असे फळ आहे की त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा डाग नाही. हे फक्त बॅगिंगचा कमाल आहे. आणि बॅगिंग केशर आंब्यांना जर केली तर खूप चांगला असा रंग प्राप्त होतो. कुठल्याही प्रकारचं रसायन न वापरता नॅचरल पद्धतीने तुम्ही बघू शकता की पूर्ण पिवळा कलर आलेला आहे. आणि विदाऊट जर तुम्ही बघितला, विदाऊट बॅगिंगचा माल हा बघा, हा पिकलेला आंबा आहे परंतु याला कलर नाही. याच्यात आणि याच्यात बघा किती मोठा फरक आहे. हाच फरक मी नेहमी लोकांना दाखवलेला आहे की तुम्ही बॅगिंग करा, त्याच्याने फळमाशीचा प्रादुर्भाव होणार नाही, बुरशीचा प्रादुर्भाव होणार नाही आणि कुठल्याही प्रकारचे किडी लागणार नाहीत आणि तुमचे पैसे कीटकनाशक बुरशीनाशकामध्ये सुद्धा वाचू शकता. बघा किती सुंदर असा माल तयार झालेला आहे. अशाच प्रकारची शेती आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझा चॅनल सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रांना शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.